दादा अन्न पाण्या विन राहू. ऐका, दुसरं कडवं बघा दादा, इथं तुमच्या बहिणी बसलेले आहेत दादा. दुसरं कडवं यांच्यासाठी ऐका. बघा बहिणी तुमच्या डोळे रडू रडू लाल. बघा बरं, प्रत्येक बहिणीकडे बघा. बघा बहिणी तुमच्या डोळे रडू रडू लाल, झाला बेभान मराठा पाण्या पावसाचे हाल. चिखलात तुडवात सुद्धा मराठा यायलाय दादा. दादा तुमच्यासाठी आम्ही चिखलन चिखलन रस्ता काय दादा. दादा तुमच्यासाठी आम्ही ताट रक्ताचे वाहू, नका नका दादा तुम्ही अन्न पाण्या विन राहू. काय परिस्थिती झाली, काय परिस्थिती झाली घराघरात बघा दादा. पण महालक्ष्म्याचे उरलेले लाडू सुद्धा आम्हाला कडू लागायले दादा. कारण काय झालंय बघा, साखर ही झाली कडू, घास लागे ना हो गोड. दादा इथं पडलेले ना आपल्याला भाकरी गोड लागणार आहेत का? साखर ही झाली कडू, घास लागे ना हो गोड. घर फेकते बाहेर लागे आम्हा तुमची ओढ. घरी गेलं की परत इकडे यावं वाटायला लागले दादा. आता सर्वांचं मन म्हणतंय दादा, चला उठा तुम्ही दादा, चला उठा तुम्ही दादा, पुन्हा मुंबईला जाऊ. नका नका तुम्ही दादा अन्न पाण्या विन राहू. दादा आम्हाला एकटं पाडलंय मराठा समाजाला. शेवटचं कडवं काय बघा, वैरी झाले भाऊ बंध, त्यांनी रस्ता केलाय बंद. दादा आम्ही मोठा भाऊ म्हणून सर्वांना सांभाळलं, आज आमच्यावर वेळ आली तर काय परिस्थिती झाली बघा. वैरी झाले भाऊ बंध, त्यांनी रस्ता केला बंद, तरी सुद्धा मराठा समाज चिखलाने आला. ऐका, आम्ही चिखलातून आलो, आम्हा नाही वाद छंद. आम्ही चिखलातून आलो, आम्हा नाही वाद छंद. का आम्हा आदर्श तुमचा, तुमच्या शब्दाच्या पुढं नाही दादा आम्ही. आम्हा आदर्श तुमचा, तुमच्यासाठी जीव देऊ. नका नका तुम्ही दादा अन्न पाण्या विन राहू. नका नका तुम्ही दादा अन्न पाण्या विन राहू. धन्यवाद.